नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण आजपासून नव्याने महाराष्ट्र पोलीस भरती व वनरक्षक भरती 2025 याकरता मराठी व्याकरणच्या प्रश्नांचा सराव सिरीज चालू करत आहोत. यामध्ये तुम्हाला तुमचा संपूर्ण सिलेबस कसा कव्हर करता येईल यानुसार आपण प्रश्न डेव्हलप करणार आहोत. त्यामुळे आजच्या लेक्चरला आपण वेळ न वाया घालता सुरू करूया. बघा, प्रश्न क्रमांक 1 बघा, समूहदर्शक शब्द निवडा. बांबूचे बेट तसे गाईगुरांचे काय? तर बघा मित्रांनो, काय असेल बघा, ज्याप्रमाणे बांबूचे बेट असते बरोबर, तसे मित्रांनो गाईगुरांचे काय? तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना काय वाटेल, गाईचा कळप असतो, तर बरोबर आहे, पण गाईचा कळप असतो हे बरोबर आहे, पण गाई गुरांचे मित्रांनो खिल्लार असते. फक्त गाई विचारलं मित्रांनो तर काय द्यायचं, कळप उत्तर द्यायचं. आणि जेव्हा गाई गुरांचे काय म्हटलं जातं तेव्हा असतो मित्रांनो खिल्लार. समोर बघूया, बी हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? तर बघा, बी हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? नारायण वामन टिळक, त्र्यंबक बापूजी ठोंबरे, काशीनाथ हरी मोडक किंवा की नारायण मुरलीधर गुप्ते. तर बघा लक्षात ठेवा मित्रांनो, बी हे टोपण नाव मित्रांनो नारायण मुरलीधर गुप्ते यांचं टोपण नाव आहे बी, त्यांना बी या नावाने ओळखलं जाते. समोर बघूया, बघा शुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. आता या मित्रांनो यामध्ये प्रातिनिधिक शब्द दिला आहे, त्याची तुम्हाला वेलांटी कोणती येईल, उकार कोणता येईल सर्व तुम्हाला बघायचं असते. तर बघा यामध्ये प्रातिनिधिक, तर मित्रांनो याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, यामध्ये ही वेलांटी चालणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला बघा, जर तुम्हाला माहीत नसेल की कोणती वेलांटी कुठे द्यायची, कोणता उकार कुठे द्यायचा, तर यासाठी आपण सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही चॅनलवर व्हिडिओ बघून घ्या किंवा तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देतो. समोर बघूया, ज्याने पायात काहीही घातले नाही असा, तर मित्रांनो असा कोण असतो? तर बघा, आपण बऱ्याचदा म्हणतो, अरे मित्रा कुठं चालला अनवाणी पायाने? तर अनवाणी म्हणजेच काय मित्रांनो, ज्याने पायात काहीही घातले नाही असा. तर बघा अनवाणी म्हणजेच काय, ज्याने पायात काहीही घातलं नाही असा म्हणजे असतो अनवाणी. समोर बघूया, तुम्ही मला आज सुट्टी देणार होती या वाक्यातील पहिला शब्द रिकामी जागा आहे. काय आहे पहिला शब्द बघा मित्रांनो. आता शब्द बघा मित्रांनो, शब्द कोणता आहे पहिला? तुम्ही आहे. तुम्ही काय आहे? तुम्ही काय, तुम्ही सर्वनाम आहे बरोबर. तर सर्वनाम कसं, नामाबद्दल काय, तर नामाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द काय असतो, सर्वनाम असतो बरोबर. तर तुम्ही काय सर्वनाम. समोर जाऊया, तुम्हाला जेवण हवे की नाश्ता या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणत्या प्रकारचे आहे? तर बघा काय म्हटलं आहे, तुम्हाला जेवण हवे की नाश्ता. तुम्हाला काय म्हणजे आपल्याला काय दिलं आहे, ऑप्शन दिला आहे. जेव्हा प्रश्नामध्ये ऑप्शन किंवा पर्याय दिले असेल वाक्यामध्ये तेव्हा तो असतो मित्रांनो विकल्पबोधक. कारण की विकल्प म्हणजे काय, पर्याय. ऑप्शन काय दिलं आहे, तुम्हाला जेवण हवे की नाश्ता हवे, तुम्हाला काय विकल्प दिला आहे, त्यामुळे हे असेल विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. समोर बघूया. ती रिकामी जागा खूप छान स्वयंपाक करते, दिलेले वाक्य पूर्ण करा. तर बघा मित्रांनो, ती काय ती गृहस्थ असेल का? नाही. गृहस्थ काय पुल्लिंग शब्द आहे. राजा हे पण नाही चालेल, पती हे पण चालणार नाही. तर काय असेल मित्रांनो, ती गृहिणी, बरोबर. ती गृहिणी खूप छान स्वयंपाक करते. समोर बघूया. यंदा कर्तव्य आहे क्रियाविशेषणाचा अव्ययाचा प्रकार ओळखा. बघा काय म्हटलं आहे, क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा सांगितलं आपल्याला. यंदा, यंदा काय मित्रांनो काळ सांगितला, एक काळ. यंदा म्हणजे काय, एक काळ आहे. तर मित्रांनो हे काय आहे, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, लक्षात ठेवा. यामध्ये काळ सांगितलं आहे म्हणून हे काय कालवाचक. यामध्ये जर आपल्याला स्थळ सांगत असेल मित्रांनो तर काय असतं, स्थळवाचक असतं. समोर बघूया. आजीचा डोळा लागला असेल या वाक्याचा काळ ओळखा. बघा काय म्हटलं आहे, आजीचा डोळा लागला असेल, बरोबर. असेल, असेल म्हणजे काय, भविष्यकाळ, बरोबर. पण मित्रांनो रीती भविष्यकाळ आहे का? नाही. चालू आहे का? चालू पण नाही आहे, लागला असेल म्हणते, त्यामुळे काय असेल, साधा भविष्यकाळ. समोर बघूया. महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुढीलपैकी कोणते नाटक लिहिले? तर बघा बऱ्याचशे विद्यार्थी मित्रांनो चुकणार आहे यामध्ये, कारण गुलामगिरी महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाटक नाही आहे, तर त्यांचं हे काव्य हे संग्रह आहे, लिखाण आहे. मित्रांनो तृतीय रत्न हे नाटक आहे, बरोबर. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. पण बघा बऱ्याचशांना वाटेल, लोकांना वाटेल की गुलामगिरी, गुलामगिरी मित्रांनो ग्रंथ आहे त्यांचा, हा ग्रंथ आहे आणि हे मित्रांनो नाटक आहे, लक्षात ठेवा. समोर बघूया.
झोपलेले बाळ सुंदर दिसते या वाक्यातील विधिविशेषण कोणते आहे? तर बघा, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहिती असेल विशेषण काय असते. तर बघा, विशेषण काय असते? नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द, बरोबर. झोपलेले बाळ सुंदर आहे दिसते, सुंदर काय मित्रांनो विशेषण आहे, बरोबर. पण विधिविशेषण हे काय आहे? विधिविशेषण मित्रांनो काय असते बघा, ज्यावेळेस नामानंतर मित्रांनो विशेषण येते ते असते मित्रांनो विधिविशेषण. नामानंतर विशेषण, नाम नंतर विशेषण. आणि जेव्हा नामाच्या अगोदर विशेषण येते मित्रांनो, म्हणजे हे नाम आणि अगोदर विशेषण, त्याला म्हणतात मित्रांनो अधिविशेषण. आणि जेव्हा नामानंतर विशेषण येते मित्रांनो त्याला म्हणतात विधिविशेषण. तर बघा, हे नाम आहे बाळ, बाळानंतर काय विशेषण आलं आहे, तर यामुळे हे काय झालं विधिविशेषण. जर हे सुंदर इकडे आलं असतं मित्रांनो बाळाच्या अगोदर, तर हे असतं मित्रांनो अधिविशेषण. हे पण तुम्ही लक्षात ठेवा. समोर जाऊया. रात्री मी फक्त पाव खाऊन झोपलो या वाक्यातील पाव हा शब्द रिकामी जागा आहे. तर बघा काय आहे पाव? बघा पाव काय आहे, तर पाव आहे मित्रांनो नाम. एखाद्या वस्तूला किंवा कशाला दिलेले हे नाव आहे ते काय पाव. पाव म्हणजेच काय नाम. समोर बघूया. वाघाच्या गुहेत शिरलेला माणूस जिवंत बाहेर पडू शकेल, पण त्या गुहेत वाघ नसला पाहिजे. हे वाक्य कोणत्या प्रकाराचे आहे? बघा काय म्हटलं आहे, वाघाच्या गुहेत शिरलेला माणूस जिवंत बाहेर पडू शकेल, पण काय, पण त्या गुहेत वाघ नसला पाहिजे. आता बघा इथे काय दोन वाक्य जोडले आहे, कशाने जोडले आहे? पण. पण काय झालं मित्रांनो उभयान्वयी अवयव, बरोबर. बघा ज्यावेळेस मित्रांनो दोन वाक्य उभयान्वयी अवयवांनी जोडले असतात, पण, परंतु, आणि, व, कोणते कोणते पण, परंतु, आणि, व अशा प्रकारचे शब्द, त्यांना मित्रांनो म्हणतात संयुक्त वाक्य म्हणतात मित्रांनो. जेव्हा दोन वाक्य उभयान्वयी अवयवांनी जोडले असतात ते अवयव कोणते असतात? आणि, व, पण, परंतु अशा प्रकारच्या अवयवांनी जोडले असेल तर मित्रांनो तो असते संयुक्त वाक्य. लिहून घ्या. बघा दिगंबर या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. तर बघा मित्रांनो दिगंबर म्हणजे काय? तर बघा दिगंबर म्हणजे काय, तर शंकर. शंकर म्हणजेच काय दिगंबर. लक्षात ठेवा, तुम्हाला हे शब्द लिहून घ्या जर तुम्हाला आठवत नसेल तर, कारण की एक एक मार्क आपल्याला महत्त्वाचा असतो. या एका मार्कामुळे तुमची पोस्ट राहू शकते. यावर्षी तुम्हाला 100% वर्दी मिळवायची आहे मित्रांनो, त्यामुळे चांगली मेहनत करा.
समोर बघूया. वाच धातूपासून क्रियापद तयार करा. बघा आता वाच काय हा धातू झाला, यापासून क्रियापद तयार करा. तर क्रियापद कोणतं येईल? वाचन होईल का? तर नाही. वाचक होईल का? हे पण नाही मित्रांनो. वाचणारा नाही. तर काय वाचपासून वाचणे हा काय क्रियापद बनेल, बरोबर. समोर बघूया. खारीक या शब्दाचे योग्य अनेक वचन निवडा म्हणते. तर बघा एक काय असते मित्रांनो खारीक, तर अनेक काय असते मित्रांनो खारका, बरोबर. अनेक काय असते खारका. चला समोर बघूया. बघा चुकीचा पर्याय निवडा. तर यामध्ये मित्रांनो विग्रह दिला आहे, तर कोणता पर्याय चुकीचा आहे हा आपल्याला निवडायचा आहे. आता बघा तेजनिधी म्हणजेच काय तेजोनिधी, अतिशय बरोबर आहे. सद्भावना म्हणजे काय सद्भावना. सच्छील म्हणजे सच्छील, बरोबर आहे. रत्नछाया मित्रांनो हे चुकीचं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर असेल. समोर बघूया. तर बघा अंबुज या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. बघा अंबुज म्हणजे काय, कोण सांगेल अंबुजमध्ये? ज्या कोणालाही अंबुजचा अर्थ माहिती आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, बरोबर. तर मित्रांनो याचं उत्तर आहे पंकज. अंबुज म्हणजेच काय पंकज. भांडार होणार नाही, प्रणवसुद्धा नाही आणि भोजनसुद्धा नाही, बरोबर. समोर चालूया. झाडावर पिकलेली चिंच खूप छान लागते या वाक्यातील विशेषण ओळखा. तर बघा कोणतं मित्रांनो विशेषण आहे यामध्ये सांगा. झाडावर पिकलेली चिंच खूप छान लागते विशेषण, तर काय पिकलेली चिंच कशी आहे मित्रांनो पिकलेली. नामाबद्दल काय, नामाबद्दल विशेष माहिती सांगितली आहे, त्यामुळे हे काय झालं विशेषण. समोर बघूया. एखादी वाक्यातील क्रिया कर्त्याकडून एकाच वेळी दोन घटकावर घडते अशा क्रियापदास काय म्हणतात? बघा काय म्हणतात सांगा. तर बघा याला म्हणतात द्विकर्मक क्रियापद. म्हणजे मित्रांनो यामध्ये दोन कर्म असते. दोन कर्म काय, कर्ता काय करतो कर्मावर क्रिया करतो. ज्यावेळेस मित्रांनो दोन क्रियेच्यावर क्रिया करतो करता त्यावेळेस तो मित्रांनो दोन कर्म असते, म्हणजे काय द्विकर्मक, बरोबर. इथे काय म्हटलं आहे क्रिया कर्त्याकडून एकाच वेळी दोन घटकावर घडते. मित्रांनो कर्ता काय करतो, कर्ता ही क्रिया नेहमी कर्मावर करत असतो. आणि ज्यावेळेस दोन कर्म असतील मित्रांनो, दोन घटक म्हणजे दोन कर्म, त्याला म्हणतात द्विकर्मक क्रियापद, बरोबर. लिहून घ्या.
समोर जाऊया. संध्याकाळी घरी जाताना पायी जावे. पायी या शब्दाचा वापर करताना कोणत्या विभक्तीचा आधार घेतला आहे? बघा तुम्हाला मित्रांनो विभक्ती आणि विभक्तीचे कारकार्थ पाठच करावे लागेल. जसं की प्रथमाला कोणतीही विभक्ती नसते लागत, द्वितीया सलानाते, तृतीया नेईशी, असं तुम्हाला पूर्ण पाठ करावं लागेल. जसं की कर्ता, कर्म, करण, संप्रदान, अपादान, संबंध, अधिकरण, हाल हे सर्व कारकार्थ आहे. तुम्हाला एक क्रमाने पाठ करावे लागेलच, त्याशिवाय मित्रांनो तुम्हाला हे उत्तर येणार नाही. तर बघा काय म्हटलं आहे, संध्याकाळी घरी जाताना पायी जावे. पायी, बरोबर. पायी म्हणजे काय मित्रांनो, ई, पायी, बरोबर. तर बघा आता बघा प्रथमामध्ये काय असतं मित्रांनो, कोणतंही नसतं काहीच. द्वितीयामध्ये सलानाते, तृतीयामध्ये ने ई शी ई, तृतीयामध्ये काय नी ई आला आहे म्हणजे पायी. तर मित्रांनो काय असेल, पर्याय क्रमांक 4 तृतीया, बरोबर. हे करता मित्रांनो तुम्हाला पाठच करावे लागेल, याशिवाय तुम्हाला काही पर्याय नाही. तुम्हाला पूर्ण विभक्ती पाठ करावे लागेल, त्यानंतर तुम्हाला याचं उत्तर येईल. समोर बघूया. संकुचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालील पर्यायातून निवडा. तर बघा संकुचित म्हणजे काय, संकुचित म्हणजे मित्रांनो छोटंसं, आपण म्हणतो ना काय संकुचित बुद्धीचा माणूस आहे, म्हणजे याला बुद्धी कमी आहे. आणि व्यापक म्हणजे काय, तर भरपूर, याचा व्याप खूप मोठा आहे म्हणजे काय, याचा पूर्ण संसार मोठा आहे आपण म्हणतो ना त्याप्रमाणे. तर काय होईल, पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर असेल. संकुचितचा विरुद्ध शब्द काय असेल, व्यापक. समोर जाऊया. खाली दिलेल्या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो सांगा म्हणते. तर बघा तोंडाला पाणी पुसणे म्हणजे काय मित्रांनो, तोंड स्वच्छ पुसणे होईल का, म्हणजे तोंडाला पाणी पुसणे म्हणजे, तर नाही. मित्रांनो कधीही शब्दशः अर्थ घ्यायचा नाही. वाक्यप्रचार हे तुम्हाला ओळखायला दिले असतात की नाही, की हे साठी नाही की फक्त शब्दशः अर्थ तुम्ही घ्या म्हणून तुम्हाला म्हटले नसतं त्यामध्ये. तर बघा पेचात सापडणे हे पण का नाही, कडक शब्दात रागावणे तर नाही. तर बघा तोंडाला पाणी पुसणे म्हणजे काय, तर फसवणे. एखाद्याला जेव्हा फसवतो आपण तेव्हा आपण काय म्हणतो, तोंडाला पाणी पुसले आपण त्याला असं म्हणतो. हा एक वाक्यप्रचार आहे. समोर जाऊया. ती ऑफिसला पायी गेली या वाक्यातील पायी या शब्दाचा विभक्तीचा कारकार्थ ओळखा. आता बघा अगोदर आपल्याला विभक्ती ओळखायला सांगितली, आता आपल्याला त्याचा मित्रांनो कारकार्थ सांगितला आहे ओळखायला. तुम्हाला कारकार्थ सुद्धा क्रमानेच पाठ करावा लागेल. जसं की कर्ता, कर्म, करण, संप्रदान, अपादान, संबंध, अधिकरण आणि हाक अशा प्रकारचे कारकार्थ आहे. तर बघा, पायी आपण आताच बघितलं, पायी काय असते? तृतीय असते, बरोबर आहे, तृतीय विभक्ती. तर काय? कर्ता प्रथमा, कर्ता काय? पहिली विभक्तीसाठी, कर्म करण, मग उत्तर काय असेल? कर्म करण, कर्ता कर्म करण. कारकार्थ काय मित्रांनो? तृतीयाचा करण आहे. असं तुम्हाला मित्रांनो क्रमाने पाठ करावं लागेल, तेव्हा तुम्हाला यावरचे प्रश्न जमतील. हा टॉपिक इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, तुम्हाला करावेच लागेल, कारण एक एक मार्क तुमचं भविष्य ठरवते. तुम्ही हा टॉपिक चांगल्या प्रकारे करजा. समोर बघूया. योगेश खूप हट्टी आहे, घरच्यांचे मुळीच ऐकत नाही. या वाक्यातील मुळीच हे क्रियाविशेषण अव्यय आहे, तर कोणते आहे बघा. मुळीच म्हणजे काय सांगा. कालवाचक आहे का? कुठेही काळाचा उल्लेख नाही. स्थळ आहे का? नाही. रीती आहे का? नाही. तर काय? परिणामवाचक, परिमाणवाचक याचं उत्तर आहे. समोर बघूया. संदीपला परीक्षेत एखादी तरी पोस्ट मिळावी, वाक्याचा प्रकार ओळखा. बघा कोणता प्रकार आहे? आज्ञार्थी आहे का मित्रांनो? बघा तुम्ही सांगतो मित्रांनो, शक्यतो तुम्ही ऑप्शन एलिमिनेटेड करायला शिका, ज्यामुळे तुमचं ॲक्युरसी वाढेल. तुम्हाला कधी असं वाटलं की मला येत नाही तर तुम्ही ऑप्शनने जाल, पहिले जाण्याचा प्रयत्न करा. तुम्ही ऑप्शन जेवढे कॅन्सल करसाल तेवढे तुम्ही उत्तराच्या जवळ पोचसाल. तर बघा, आज्ञार्थी वाक्य आहे का मित्रांनो? नाही, तर आज्ञा केलेली नाही, त्यामुळे हे ऑप्शन राहणार नाही. मिश्र वाक्य आहे का? नाही. संकेतार्थी म्हणजे जर तर आहे का? नाही. तर काय? विद्यार्थी वाक्य, पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारे मित्रांनो उत्तर काढायचं, ज्यामुळे तुमचं ॲक्युरसी अजून वाढेल. समोर बघूया मित्रांनो, आजचे प्रश्न झाले आहे. तुम्हाला प्रश्न कसे वाटले नक्की सांगा आणि आपण आजपासून ही सिरीज कंटिन्यू चालू ठेवणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, तुमच्या इतरही मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आता आपण उद्या भेटूया.